घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मराठी साहित्यातील निवडक कवींच्या कवितांचे अभिवाचन आणि अविस्मरणीय पाऊस गाण्यांची मैफल यांचा एकत्रित अनुभव देणारा खास कार्यक्रम कविता वर्षावासाच्या कविता परिवर्तनाच्या कणकवलीत आयोजित करण्यात आला आहे. सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्ग यांच्या वतीने होणारा हा बहारदार कार्यक्रम येत्या 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेत HPCL सभागृह, कणकवली कॉलेज येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमात मराठी साहित्य व नाट्य क्षेत्रातील मान्यवर कवी, लेखक, अभिनेते, संवादक आणि गायक सहभागी होणार असून सामाजिक परिवर्तनाची संकल्पना कवितांमधून प्रभावीपणे सादर केली जाणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सम्यक साहित्य संसदचे अध्यक्ष तथा प्रसंवादचे संपादक इंजिनियर अनिल जाधव हे भूषवणार असून उद्घाटन ज्येष्ठ कवी, कादंबरीकार व लोककला अभ्यासक डॉक्टर महेश केळुसकर यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण प्रसारक मंडळ कणकवलीच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री साळुंखे व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीकार, कवी प्राध्यापक प्रवीण बांदेकर हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रमुख कवी आणि मराठी भाषा अभ्यासकांमध्ये वीर धवल परब, सुनील हेतकर, डॉक्टर अनिल धाकू कांबळी, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, विठ्ठल कदम, सरिता पवार, प्राध्यापक डॉक्टर नामदेव गवळी, प्राध्यापक मोहन कुंभार, कल्पना मलिये, प्राध्यापक पूनम गायकवाड, पुरुषोत्तम कदम, नीलम कदम, प्राध्यापक सुचेता गायकवाड, स्नेहा कदम यांचा समावेश आहे. कवितांचे अभिवाचन व सादरीकरण अभय खडपकर, राजेंद्र कदम, सचिन वळंजू, निलेश पवार, सुदीन तांबे, प्राध्यापक सीमा हडकर, विद्याधर तांबे, श्रेयस शिंदे, रुपाली कदम, शैलेश तांबे, सुषमा अरकुळकर, अनुष्का तांबे या नाट्यकलावंत, अभिनेते व संवादकांच्या आवाजात रंगणार आहे. त्यासोबतच कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे पाऊस गाण्यांची संगीतमय मैफल.
महेश कानेकर, संदेश रावले, राकेश मिळबावकर, संदेश तांबे, अमृता घाडी आणि सहगायक यांच्या सादरीकरणात ही मैफल सादर होणार आहे. यासोबतच निमंत्रित कवी, कवयित्री यांचे काव्यसंमेलन हे रंगणार आहे. या सामाजिक परिवर्तनाच्या आविष्काराची आणि साहित्य, नाट्याभिनय व संगीत यांची त्रिसंधी साधणाऱ्या या कार्यक्रमासाठी सर्व रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे कार्यवाह राजेश कदम, कोषाध्यक्ष संध्या तांबे, उपाध्यक्ष सिद्धार्थ तांबे, सहकार्यवाह मधुकर मातोंडकर आणि माजी अध्यक्ष अरुण नाईक यांनी केले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.